अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी प्रियंका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर नवीन वर्षात येणारी जी पहिली संकष्टी चतुर्थी आहे, त्या चतुर्थीच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या, लहानातली लहान इच्छा असू द्या, मोठ्यातली मोठी इच्छा असू द्या, ती पूर्ण होते आणि तुमच्यावरती असणारं संकट, अडचणी, दुःख, त्रास हे बाप्पांच्या कृपेने दूर होतं. तर तो उपाय आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. संकष्टी चतुर्थी हा अतिशय महत्त्वाचा आणि एक शुभ मुहूर्त आहे किंवा या दिवशी आपण केलेल्या सेवा असतील, उपाय असतील, ते फलित 100% होत असतात. आणि त्यातल्या त्यात नवीन वर्षात आलेली ही पहिली संकष्टी चतुर्थी आहे. तर या चतुर्थीचा शुभ मुहूर्त काय आहे, या दिवशी कशी पूजा करायची आहे आणि कुठला प्रभावी उपाय करायचा आहे त्याबद्दलचाच आजचा हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः लिहायला विसरू नका. आपल्या हिंदू धर्मामध्ये सर्वात आधी पूजनीय स्थान आहे ते म्हणजे गणपती बाप्पांना. गणपती बाप्पांच्या पूजनाशिवाय कुठलीही पूजा असो, पारायण असो, उपासना असो, सेवा असो, उपाय असो किंवा कुठलंही मंगल कार्य, शुभ कार्य असो, ते पूर्ण होत नाही. तर गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. सगळे विघ्न हरण करून ते आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी, सौभाग्य यांची वाढ करत असतात. संकष्टी चतुर्थीचं हे जे व्रत आहे ते श्रद्धेने केलं, उपवास केला, पूजा मनोभावे केली तर आपल्या इच्छा पूर्ण होत असतात आणि आपल्या आयुष्यामध्ये सगळं काही मंगलमय घडत असतं. पौष महिन्यातील ही जी संकष्ट चतुर्थी आहे, तर बघा, प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला आपण संकष्टी चतुर्थी साजरी करत असतो. तर यंदा 17 जानेवारी वार शुक्रवार रोजी आलेली आहे ही संकष्टी चतुर्थी. पौष महिन्यातील ही जी संकष्टी चतुर्थी आहे ती 17 जानेवारीला पहाटे 4:06 सुरू होणार आहे. 18 जानेवारी रोजी पहाटे 5:30 ही तिथी समाप्त होणार आहे. त्यामुळे उदया तिथीनुसार 17 जानेवारी रोजी संकष्टी चतुर्थी साजरी केली जाईल. 17 जानेवारीला जी संकष्टी चतुर्थी आहे या चतुर्थीच्या दिवशी दोन योग तयार होत आहे. एक म्हणजे सौभाग्यवती योग आणि एक म्हणजे इच्छापूर्ती योग. सौभाग्यवती जो योग आहे तो मध्यरात्री 12:57 असणार आहे. त्याचप्रमाणे शिववास योग हा सुद्धा तयार झालेला आहे. म्हणजे देवांचे देव महादेव हे कैलासावरती या दिवशी वास करत असतात. हा जो तयार होणारा योग आहे इच्छापूर्ती योग, सौभाग्यवती योग, शिव वास योग, या योगामध्ये जर आपण किंवा कुठल्याही भक्ताने मनोभावे जर पूजा केली तर त्याच्या कुठल्याही इच्छा असू द्या त्या पूर्ण होतात असं सांगितलं जातं. त्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची मनोभावे पूजा करायची आहे. त्यासाठी ब्रह्ममुहूर्तावर उठा, स्नान करा. त्याचप्रमाणे तुम्हाला लाल कलरची वस्त्र परिधान करायचं आहे.
जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही इतर कुठलेही करा, फक्त काळा कलर परिधान करू नका, पण असतील तर लाल कलरचं वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपली देवघरातील जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी एक चौरंग किंवा पाट मांडा, त्यावरती लाल वस्त्र अंथरा. त्याचप्रमाणे तुम्हाला तिथे आधी दिवा लावून घ्यायचा आहे, त्याची हळद कुंकू अक्षता फूल वाहून तुम्ही पूजा करा. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर ती ताम्हणामध्ये घेऊन पंचामृतने शुद्ध पाण्याने अभिषेक करा. अभिषेक करत असताना ओम गम गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि नसेल तुमच्याकडे मूर्ती तर तुम्ही सुपारी स्वरूपात गणपती बाप्पांची स्थापना करू शकता किंवा मग तुम्ही फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला तिथे धूप दीप अगरबत्ती ओवाळायची आहे. गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता लाल कलरचं कुठलंही एखादं फूल किंवा जे फूल असेल ते दुर्वा असं तुम्हाला अर्पण करायचं आहे. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे, तिळगुळाचा नैवेद्य तुम्हाला बाप्पांना दाखवायचा आहे. त्यानंतर गणेश चालिसाचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची आहे. ते झाल्यानंतर तुम्ही घंटी वाजवा, शंख वाजवा. नंतर तुम्हाला गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे आणि सर्व तुमच्याकडून झालेल्या चुकांची क्षमा तुम्हाला मागायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक प्रभावी उपाय करायचा आहे. संक्रांतीनंतर येणारी ही पहिली संकष्टी चतुर्थी असते. मकर संक्रांतीपासून सूर्य हा उत्तरायणाला सुरुवात झालेला असतो, त्यामुळे दिवस प्रकाशमय होत असतो आणि याच सकारात्मक वातावरणामध्ये आलेली ही पहिली चतुर्थी असते. त्यामुळे या दिवशी केलेले संकल्प, उपाय, सेवा ह्या 100% फलित होत असतात. गणपती बाप्पांची सर्व विधिवत पूजा झाल्यानंतर तुम्हाला 21 दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत आणि ओम वक्रतुंडाय हुम या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. मंत्र स्क्रीनवरती फ्लॅश होणार आहे. तर हा मंत्र तुम्ही तुमच्या यथाशक्ती जेवढा शक्य असेल तेवढा किंवा एक माळ 108 वेळा तुम्ही जप करू शकता. दुसरा उपाय तुम्हाला असा करायचा आहे, तिळाच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि प्रज्वलित केल्यानंतर तुमची जी काही मनोकामना आहे ती गणपती बाप्पांना सांगायची, मनामध्ये धरायची ती तुमची जी काही इच्छा आहे ती, आणि जास्तीत जास्त गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं. म्हणजे दिवा लावलाय, तुम्ही तुमची इच्छा गणपती बाप्पांना बोलून दाखवा, मनामध्ये ती धरा आणि ती इच्छा मनामध्ये धरून तुम्हाला गणपती बाप्पांच्या कुठल्याही एखाद्या मंत्राचं नामस्मरण करत राहायचं आहे. तुम्हाला एक तांब्याचं नाणं लाल कापडामध्ये बांधून ते संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी जिथे तुमची तिजोरी असेल, जिथे पैसे ठेवण्याचे ठिकाण असेल त्या ठिकाणी ठेवा. यामुळे तुम्हाला आर्थिक चणचण कधीच भासणार नाही. त्याचप्रमाणे इच्छापूर्ती करण्यासाठी तुम्ही गणपती बाप्पांचं जे गणपती अथर्वशीर्ष आहे ते पठण करा किंवा ओम गम गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा म्हणजे एक माळ तुम्हाला जप करायचा आहे. तर संक्रांतीनंतर आलेली ही जी पहिली संकष्टी चतुर्थी आहे तर या चतुर्थीला संकटहरण गणपती बाप्पांचं तुम्हाला मनोभावे व्रत, वैकल्य, पूजापाठ करायचे आहे आणि इच्छापूर्तीसाठी मी सांगितलेले हे जे 3-4 उपाय आहेत ते तुम्हाला करायचे आहेत. अगदी छोटे छोटे उपाय आहे, खूप वेळही लागणार नाही, कसले पैसेही खर्च करायचे नाही, घरच्या घरी तुम्ही हे उपाय करू शकता.
आणि मनापासून श्रद्धेने जर तुम्ही केलं तर तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते. या दिवशी केलेले सर्व उपाय सेवा ह्या 100% फलित होतात. गणपती बाप्पा आपली सगळी विघ्न हरण करतात, संकट हरण करतात आणि आपली इच्छापूर्ती करतात. तर तुम्ही सुद्धा येणाऱ्या या 17 जानेवारीच्या संकष्टी चतुर्थीला हे उपाय नक्की करा आणि अनुभूती घ्या. हे उपाय, ही सेवा करा आणि आपलं घर, आपलं संपूर्ण आयुष्य सुख, शांती, समृद्धी, सौभाग्याने भरून जावं, त्याच्यामध्ये अजून वाढ व्हावी, आपल्या इच्छा पूर्ण व्हावं, संकट दूर व्हावी आणि गणपती बाप्पांची कृपा आपल्यावरती राहावी यासाठी तुम्ही सुद्धा हे उपाय करा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.